नमस्कार, मी bageshree parnerkar. Aakar digi9च्या news and views बुलेटिनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या न्यूज अँड व्ह्यूज बुलेटिनच्या माध्यमातून आपण महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा जाणून घेत असतो. तर आजची पहिली बातमी आहे राजकीय वर्तुळातून. मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे अत्यंत निकटवर्तीय आणि विश्वासू असलेले नागपूरचे माजी महापौर संदीप जोशी यांना भाजपने विधान परिषदेची उमेदवारी जाहीर केल्यानंतर जोशी समर्थकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आमदार प्रवीण दटके विधानसभेवर निवडून गेल्यानंतर ही जागा रिक्त झाली होती. त्यामुळे ही जागा कुणाची याबाबत उत्सुकता होती. जोशी यांच्यासह शहरातील अनेक ज्येष्ठ नेत्यांची नावं चर्चेत होती. अखेर पक्षाने संदीप जोशी यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना संधी दिली. हे त्यांच्या संयमाचं फळ असल्याचं बोललं जातंय. विधान परिषदेतील 5 रिक्त जागांसाठी 27 तारखेला निवडणूक होणार आहे. यापैकी 3 जागा भाजपच्या वाट्याला आल्या आहेत. भाजपने जी 3 नावं दिल्लीत पाठवली होती त्यात जोशी यांचं नाव नव्हतं. त्यामुळे जोशी यांची संधी हुकणार अशी चर्चा सुरू झाली. मात्र रविवारी जाहीर झालेल्या भाजपच्या यादीत जोशींचं नाव असल्याने त्यांचं आमदार होण्याचं स्वप्न आता साकार होणार आहे. यापूर्वी संदीप जोशी यांना पदवीधर मतदारसंघातून भाजपने संधी दिली होती, मात्र तेव्हा ते पराभूत झाले होते. यानंतरची बातमी आहे अमेरिकन पॉडकास्टर लेक्स फ्रीडमन यांच्यासोबतच्या सलग 3 तासाच्या पॉडकास्टमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक प्रश्नांची सविस्तर उत्तरं दिली. यावेळी त्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा त्यांच्या जीवनावर कसा प्रभाव राहिला याबद्दल विचारण्यात आलं. यावर पंतप्रधान मोदींनी सविस्तरपणे संपूर्ण कहाणी सांगितली. यावर उत्तर देताना ते असं म्हणाले की मी संघात सामील झालो, संघाचे माझ्यावर संस्कार आहेत. काहीही विचार करा आणि कार्य करा. तुम्ही इतका अभ्यास करा की देशासाठी उपयुक्त होण्याचा विचार करा. असा व्यायाम करा की तो देशासाठी उपयुक्त ठरेल, असंही पंतप्रधान म्हणाले. पुढे संघाच्या तळागाळातील कामाविषयी सांगताना ते म्हणाले की यावर्षी संघाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. जगात RSS पेक्षा मोठा स्वयंसेवक संघ नाही. कोट्यावधी लोक संघाशी जोडलेले आहेत. मोदी असंही म्हणाले की संघाला समजून घेणं इतकं सोपं नाहीये. संघाचं कार्य समजून घेण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. ते म्हणाले की 100 वर्षांपासून RSS एका साधकाप्रमाणे दिखाऊपणापासून दूर आहे, समर्पित भावनेने काम करत आहे. अशा पवित्र संघटनेतून त्यांना जीवनातील मूल्य आणि उद्देश मिळाला, असं कृतज्ञ उद्गारही पंतप्रधान मोदींनी यावेळी काढले. यानंतरची बातमी आहे किल्ले शिवनेरी संदर्भात. किल्ले शिवनेरीवर रविवारी मधमाशांच्या हल्ल्याच्या घटनेनंतर दुपारपासून पुरातत्व विभाग आणि वन विभागाने गडाचा पहिला दरवाजा शिवभक्तांना गडावर जाण्यासाठी बंद केला. पायरी मार्गावरील पायऱ्यांवर बॅरिकेड लावून पायरी मार्ग रोखण्यात आलाय. राज्यभरातून शिवज्योती घेऊन जाण्यासाठी आलेल्या शिवभक्तांच्या शिवज्योतींचं पूजन आणि प्रज्वलन पहिल्या पायरीवरच करून तिथून त्या शिवज्योती विविध भागात मार्गस्थ करण्याची भूमिका प्रशासनाने घेतली आहे.
शिवजयंती सोहळ्याच्या अनुषंगाने शिवनेरीवर होणारी शिवभक्तांची गर्दी, त्यातून काहींचं अनिर्बंध वावरणं, कॅमेरा मोबाईलचे फ्लॅश वापरणं, त्यातच पर्यटकांचा नकळत होणारा गोंगाट, काही नतद्रष्टांकडून मधमाशांच्या पोळ्याला दगड मारून उपद्रव करण्याची विकृती, या कारणांसह शिवज्योतींचा निघणारा धूर ही कारणं मधमाशांना त्रासदायक ठरत असल्याने त्यांचे हल्ले होत असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. काही खोडसाळ युवकांनी रविवारी दगड मारून मधमाशांचं पोळं उठवल्याने चवताळलेल्या माशांनी शिवनेरी गडावर आलेल्या पर्यटकांवर हल्ला चढवला. त्यात 47 जण जखमी झाले. वन विभाग, पुरातत्व विभागाचे कर्मचारी, जुन्नर रेस्क्यू टीमचे सदस्य यांना ही घटना समजताच गडावर धाव घेऊन त्यांनी जखमींना खाली आणलं आणि आता जखमींवर उपचार सुरू आहेत. यानंतरची बातमी आहे, अमेरिकेत निसर्गाने प्रचंड कहर केलाय. आगीच्या घटनांनंतर आता भीषण वादळाने देशातील अनेक भागात हाहाकार माजवलाय. या वादळामुळे मोठ्या प्रमाणावर विध्वंस झाला असून आतापर्यंत 26 जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी माहिती समोर आली आहे. या गंभीर परिस्थितीमुळे प्रशासनाने काही ठिकाणी आणीबाणी जाहीर केली आहे. मिसुरी राज्यात या वादळाचा जोर सर्वाधिक जाणवला असून इथे एकट्या 11 जणांनी प्राण गमावलेत. अनेक घरं उद्ध्वस्त झाली आहेत. मोठ्या प्रमाणावर मालमत्तेचं नुकसान झालंय. अमेरिकेतील या विध्वंसक वादळामुळे मोठ्या प्रमाणावर जीवित आणि वित्तहानी झाली आहे. प्रशासनाने मदत आणि बचाव कार्य अधिक तीव्र केलंय. नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी स्थानिक यंत्रणांना सतर्क ठेवण्यात आलंय. यानंतरची बातमी आहे क्रीडा क्षेत्रातील. IPL 2025 सुरू होण्यापूर्वी विराट कोहलीने BCCIच्या नियमांवर संताप व्यक्त केलाय. कसोटी मालिकेच्या दौऱ्यात खेळाडूंच्या कुटुंबाची उपस्थिती मर्यादित केल्याबद्दल आणि खेळाडूंच्या खराब कामगिरीसाठी कुटुंबियांना जबाबदार धरल्याबद्दल विराट कोहलीने निराशा व्यक्त केली आहे. तो म्हणाला की जेव्हा मैदानावर काही गंभीर घडतं तेव्हा कुटुंबियांकडे परत येणं, त्यांच्याशी बोलणं हे किती महत्त्वाचं असतं हे लोकांना समजावून सांगणं खूप कठीण आहे. म्हणूनच मी खूप निराश आहे. टीम इंडियाला गेल्या वर्षी मायदेशात झालेल्या कसोटी मालिकेत न्यूझीलंड विरुद्ध दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. ऑस्ट्रेलियात सलग 2 मालिका जिंकणाऱ्या भारतीय संघाची कामगिरी बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्येही अत्यंत खराब झाली होती. विराट कोहली आणि कर्णधार रोहित शर्मासह अनेक खेळाडू वाईटरित्या फ्लॉप ठरले. यानंतर BCCIने कठोर प्रवास धोरण जाहीर केलं होतं आणि परदेशी दौऱ्यांमध्ये खेळाडूंच्या कुटुंबियांची उपस्थिती मर्यादित केली होती. नियमानुसार आता भागीदार आणि खेळाडूंची मुलं 2 आठवड्यांसाठी प्रत्येक मालिकेत एकदाच येऊ शकतात. यामुळे कोहली आणि रोहित शर्मासारख्या वरिष्ठ खेळाडूंना मोठा धक्का बसला. यापूर्वी असे कोणतेही बंधनं लादले गेलेले नव्हते. तुर्तास या बातमीपत्रात मी इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या बातम्यांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद.